आता बाय फेमस झाली आम्ही, आता बाई फेमस झाली आम्ही, आता बाई फेमस झाली आम्ही.
भांडी घासली का ती? आता बाय भांडी घासली का ती? फेमस झाली.
सुन बाय, मी मोनालिसा सारखी दिसत असती तर काय केलं असतं ग तू?
तुम्ही मोनालिसावणी दिसा नाहीतर नटीवणी दिसा, तुम्ही राहणार तर कपटच.
काय झालं तुमच्या सासूला लंगडाय?
अहो काय सांगू तुम्हाला, काल गुडघ्यावर पडल्या होत्या, लय मेंदू दुखायला लागला म्हणून दवाखान्यात चालवलं.
भांडी घासायला सांगितली होती तर दात अशी तर दोऱ्या वाढत बसली अशी. पाय भांडी घासायला.
अहो अहो सासूबाई, मामाजीचा फोन घरीच राहिलाय.
अरे फोन लाव, फोन लाव त्यांना.
लावा लावा लावा. नेटवर्क रेषेच्या बाहेर आहे.
नवरा जरी आपला रागानं बाहेर निघून गेला भांडण करून तर बायकोचं कर्तव्य असतं त्याला प्रेमानं दोन गोष्टी सांगायच्या, दोन गोष्टी प्रेमानं बोलायचं, दोन गोष्टी जवळ घ्यायच्या, प्रेमानं नीटनीटकं सांगायचं असतं. ही कर्तव्य.
अगं तुझ्या नवऱ्याचा फोन आला.
हॅलो, हीच टाइम होता काय तुम्हाला फोन करायला? आत्ताशी कुठं तरी एक रील नीटवाणी चालली होती माझी, तर लगेच पुण्याला गेला. सारखं सारखं पुण्याला काय पुण्याला गेलाय म्हणून सांगाय फोन केला का? पुन्हा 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 एकदा तुमचं तुंतुन वाजवीन मी. हा मग कळेल तुम्हाला कसं आहे ती. सारखं काय चाललंय व? पुन्हा पुन्हा पुन्हा. हा काय चाललंय या? आत्ताशी कुठाशी दोन शब्दच बोलली होती, एक वन टेक मध्येच रील एक तर होत नाही आणि चालली होती आत्ताशी तर मध्येच आहे टुरटुर टुरटुर वाजलेला फोन. ऐकते हा, बोला बोला बोला, ठेवा फोन मग, ठेवा. ऐकलं ऐकलं. हम्म.
गजब बेइज्जती आहे रे बाबा. रील बनवायची नवऱ्याची चांगली आणि नवऱ्याला भांडायचं इकडं ही माऊली भारी आहे.
ए लते, त्या संगीचा फोन आलता का गो? अगो मला दहा हजार रुपये मागती सारखी, आणि सारखी घरी येते या. आणि तुला पण मागल बघ, उगा सारखी काय तर करणार सांगते आणि पैसे मागून देते बघ. अयो तुझाच फोन आलाय, मध्ये बोलू नको, बघते काय म्हणते. हॅलो, अगं येते की घरी, येते की घरी आल्यावर बघू काय ते, बघू की. अगं मी बाहेर आली, मंडईला आली, मंडईला.
बटाटी आठ रुपये लिटर, कांदे पन्नास रुपये लिटर, आले पेप्सी, आले कोको कोला, आले बिस्किट,
बघ बघ, ऐकलं का, ऐकलं का? मंडईतच आहे का नाही मी? बघ बघ, आल्यावर ना, आल्यावर ना बोलू की. अगं आल्यावर बोलू की. हं?
आले पेप्सी, पेप्सी, थंडगार थंडगार, थंडीच्या दिवसात थंडगार पेप्सी.
हा ठेव का बघ. अगं मंडईतच आहे ग, लय गर्दी आहे, आवाज तर काहीच येत नाही. आल्या बोलते, आल्या बोलते, ठेव ठेव ठेव. हं. हं. अगं ही काय करते बघ, तिला कसं तर मंडईत म्हणून गंडवलं. हं? हं.